शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या मायकोरायझा म्हणजे जैविक निविष्ठांमधली सेलिब्रिटी असणारी फर्टिलायझर आहे. तर अनेक शेतकरी मायकोरायझाचा वापर करतात, परंतु त्याचे योग्य परिणाम आपल्याला मिळत नाहीत. तर याचे योग्य परिणाम मिळवण्यासाठी त्याचा वापर कसा करावा याची माहिती जाणून घेऊयात पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, कृषी जीवरसायन तज्ज्ञ, Biome Technologies private limited. बाजारात अनेक अशी मायकोरायझाची उत्पादनं उपलब्ध आहेत. उत्पादनाची निवड योग्य करणं गरजेचं आहे. उत्पादनाच्या योग्य निवडीसाठी तुम्ही बायोमीच्या सॉइलोमीटर किटचा वापर करू शकता. शिवाय काही तांत्रिक गोष्टीसुद्धा पाहून घेणं गरजेचं आहे. मायकोरायझा निवडताना त्याच्यामध्ये कमीत कमी पाच ते दहा टक्के मॉइश्चर असणं गरजेचं आहे. अशा उत्पादनांमध्ये मायकोरायझा हे चांगल्या प्रकारे सस्टेन करतं. तसंच मायकोरायझाचा वापर करताना जमिनीमध्ये जे पावडर स्वरूपातील मायकोरायझा आपण वापरतो, हे वापरताना जमिनीवरती फेकलं जातं. त्याऐवजी ओलसर जमिनीमध्ये मायकोरायझाचा वापर केला असता परिणाम अतिशय चांगले मिळतात. त्या व्यतिरिक्त मायकोरायझाचा वापर करताना काही दिवस आधी तसेच वापरल्यानंतर काही दिवस कुठल्याही प्रकारच्या रासायनिक बुरशीनाशकाचा वापर करू नये. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे मायकोरायझा ड्रममध्ये रेप्लिकेट होत नाही. मायकोरायझाच्या वाढीसाठी प्रयोगशाळेमध्ये तीन महिन्यांचा वेळ लागतो आणि याच्यासाठी मुळांची आवश्यकता असते. त्याच्यामुळे अनेक शेतकरी जे ड्रममध्ये मायकोरायझा टाकतात ते मल्टिप्लाय करतात आणि पाण्यामध्ये वापरतात. तर ही चुकीची संकल्पना आहे, ज्याच्यामुळे आपण जे उत्पादन आणलं आहे त्याची परिणामकारकता आपण वापरण्याआधीच नष्ट करून टाकतो. ह्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर आपल्याला मायकोरायझाचे चांगले चांगले परिणाम मिळतील. धन्यवाद.
संशोधनातून समृद्धीकडे सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.